अहिल्यादेवी केसरी यांच्या जयंतीनिमित्त आज जे मैदान होतं जोगेवाडी या ठिकाणी, तालुका बारामती, जिल्हा पुणे, या मैदानात एक नंबरचा प्रथम क्रमांक मिळवलेला आहे छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या आणि संतोष तोडकर जो सुंदर बैल आता त्यांच्याकडे आहे त्यांचाच साई, जो सरांचा साई होता तो नक्कीच या बैलगाडा क्षेत्रात एक उगवता सितारा म्हणावा लागेल चिमण्या. एक चिमण्याने चांगलीच एक सुट्टा निकाल घेतला आणि मथुर 2 नंबरला उतारला. एक मथुर आणि लाडू एक चांगला पैरा झालेला, परंतु गुलाल महत्त्वाचा असतो या मैदानामध्ये. नक्कीच त्या मैदानामध्ये एक चांगलं नियोजन झालं होतं, सगळ्यांचे पैरे टॉपचे होते आणि भुंगा आणि तेजा यांनी सुद्धा गुलाल घेतला. परंतु जी काय म्हणतात, जी हस्ती या बैलगाडा क्षेत्रातली ती जर असते त्या मैदानात तर निकाल कदाचित वेगळा असता. कारण माहित आहे या बैलगाडा क्षेत्रातला डॉन देव सगळा तो बकासूरच आहे. नक्कीच आज चिमण्या एक चांगलं निर्विवाद वर्चस्व म्हणावं लागेल फायनलला, सुट्टा निकाल म्हणावा लागेल फायनलला. खूप स्पीडनं पळतो, परंतु चिमण्या एक छोट्या मैदानातच पळतो, मोठ्या मैदानात तो नाही चालत. ज्यावेळेस हिंद केसरीचं मैदान येईल त्यावेळेस तो गुलालामध्ये एक असतो, त्याला एक नंबर नाही भेटत, सगळ्यांना माहिती आहे. कारण तसं तर मी नावं वगैरे कोणाला ठेवत नाही आहे, परंतु जो मोठ्या मैदानात पळतो, ज्या मोठ्या हिंद केसरीच्या मैदानात पळतो त्याला बैल म्हणतात. कारण की चिमण्या टॉपच्या पायऱ्यात येतोय. जर चिमण्या आदतमध्ये जर आला, समजा आदतच म्हणतोय, जर 2 नंबरचा बैल जर घेऊन पळाला तो तर मानला आपण चिमण्याला. कारण तुम्ही बघितलंय लखन एक टॉपच्या पायऱ्यात येतो, कधीही बघायचं तुम्ही छत्रपती संभाजीनगरची बैल टॉपच्या पायऱ्यात असतात, ती कधी पायऱ्या फोडत नाहीत, फोडत नाहीत म्हणजे 2 नंबरचा बैल कधी घेत नाहीत ते. आणि नक्की त्याच्यामुळेच ते गुलालामध्ये असतात. 2 नंबर, 1 नंबर, 2 नंबर त्यांचा असतोच. आणि आज सुट्टाच फायनल काढला. खूप खूप शुभेच्छा देतो चिमण्याला आणि शाकीर ड्रायव्हर यांना पण सुद्धा. कारण शाकीर ड्रायव्हरचा ड्रायव्हिंग या बैलगाडा क्षेत्रात अलीकडेच एक 5-7 महिने झालं, ज्यावेळेस 5 लाखाचा इनाम त्यांनी घेतला राजान सम्राटनं, तेव्हापासून ते चर्चेत आले आणि ती बैलं पण चर्चेत आली. आता नक्कीच नक्कीच मैदान होतंय, जवळच आता एक मैदान होतंय सोन्या 50-50 केसरीचं, त्या मैदानात बकासूर दिसेल, तिथं एक सगळ्या टॉपच्या लढती होतील. आणि आज पण लढती चांगली झाल्या. वेगाचा शेवट सर्जा आणि बावऱ्या चांगली गाडी पळाली, परंतु चिमण्याने गाडीला सहज सहज पराभव केला त्या चिमण्याने. <clears throat> Bharat सुंदर गाडी पब्लिकनं लागली होती, त्याच्यामुळे थोडासा जाऊ द्या, शेवटी ते पळतायत बैल, ते बैल महत्त्वाचे सगळ्यांसाठी पळतायत, ते फॅन्ससाठी पळतायत, हेच महत्त्वाचं आहे. कारण जुने बैल आहेत ते, नामवंत बैल आहेत. आत्ताचे बैल त्यांच्या नखा एवढीसुद्धा सर नाही. कारण की बकासूर, मथुर, सोन्या ही जर बैलं सोडली, भारत आणि सुंदरची एक त्या बरोबरीची बैलं म्हणा तुम्ही, कारण की ती जुनी बैलं आहेत, परंतु ही आत्ता चालूमध्ये तीच बैल आहेत टॉपला. परंतु भारत सुंदर या बैलगाडा क्षेत्रातलं एक देव, एक मोठी नावं या बैलगाडा क्षेत्रातली, कारण तुम्हाला माहिती आहे त्या बैलाने काय काय केलंय, सबंध महाराष्ट्रानं बघितलंय, मालकांचं नाव सबंध कानाकोपऱ्यात पोचावलेलं आहे त्या जोडीनं. भारत सुंदर जाऊ दे, आज हारजीत चालत राहते, ती जोडी आली, सगळ्यांना एक आनंद झाला, खूप छान वाटलं. आणि आज अहिल्यादेवी केसरीचा एक नंबरचा मानकरी चिमण्या आणि साई हे दोघे झालेत. खूप साऱ्या शुभेच्छा, कारण तुम्हाला माहितीच आहे शुभेच्छा देण्याचं कारण पण तेच आहे, कारण की तो चांगला पळाला आहे तो बैल. कारण चिमण्याचा हा पळ खालूनच जास्त असतो, सगळ्यांना माहितीच आहे. आणि साईला पण तुम्ही मांडलं पाहिजे, कारण की साई खूप छान पळतोय, सगळ्यांना माहितीच आहे. आता आतुरता लागली फक्त त्या सुंदरची, कधी येतोय सुंदर, येईल येईल नक्कीच येईल, कधी काढतात काय माहीत नाही, परंतु त्या बैलाची एक ओढ लागली, कधी तो मैदानात येतोय. आणि नक्कीच भुंगा आज पब्लिकचं भिताड फायनलला राहिलं, प्रत्येक मैदानात फायनलला राहतोय भुंगा आणि तेजा. आणि विठ्ठल नाना तुम्हाला माहितीच आहे काय ड्रायव्हिंग, कमालचे ड्रायव्हिंग करतायत. परंतु आज या बैलगाडा क्षेत्रातला देव नव्हता, नाहीतर निकाल कदाचित वेगळा असता. मैदानात त्या मथुर आणि भारत सुंदरमुळे आणि सर्जामुळे भुंगामुळं ही शर्यत बघितली आज, कारण की शर्यत एवढं कोण बघत नाही, कारण की बकासूर जर नसेल तर त्या मैदानाला शोभा येत नाही आहे. परंतु आज ती कमी मथुरनं भरून काढली, सगळ्यांनी मैदान बघितलं आणि चांगलं मैदान झालं. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.